ही चाट रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे आहेत काळे चणे, हे मी भिजवून घेतलेत. आता मी एक चना चाट बनवणार आहे. चना चाट तर सगळ्यांना आवडते, अगदी लहान मुलांच्यापासून मोठ्यांना देखील ही चाट आवडते. शिवाय प्रोटीनने भरपूर अशी हेल्दी आणि पौष्टिकही आहे. त्यासाठी आता हे चणे मी कुकरमध्ये उकडायला घालते. पाणी थोडंसंच घालायचं आहे, थोडं मीठ घालते. आणि आता ह्याच्यामध्ये एक बटाटा पण उकडायला ठेवते चाटमध्ये घालण्यासाठी. एक उकडलेला बटाटा. हे चणे शिजलेले आहेत आणि बटाटा पण उकडलेला आहे. बटाटा बाहेर काढून घेते. हे चणे बघा, छान असे चणे शिजलेत. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. आता या चाटसाठी मसाला तयार करून घेते. त्यासाठी अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा चाट मसाला. चाट आहे म्हटल्यानंतर चाट मसाला पाहिजेच. अर्धा चमचा काळं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं आहे, एक चमचा जिरं घालायचं तेलामध्ये. आलं बारीक करून घेतलेलं आहे ते आल्याचे तुकडे घालायचे आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंगामुळे आणि आल्यामुळे या चाटची चव अप्रतिम अशी लागते. गॅस बारीक करून लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये आता हे मिक्स केलेले मसाले टाकायचे आहेत. आणि बारीक गॅस करून हे मसाले तेल सुटेपर्यंत असे भाजायचे. गॅसची फ्लेम बारीक ठेवायचे. हे बघा, मसाल्यांना तेल सुटायला लागले. हे असं पाणी घालून मिक्स करून मसाले तेलामध्ये टाकल्यामुळे मसाले करपत नाहीत आणि त्यांची चवही आहे तशी राहते. बघा, तेल सुटले. आता याच्यामध्ये चणे घालून घ्यायचे आणि हे सगळं मिक्स करायचं. किती छान दिसतंय हे असं मिक्स केल्यानंतर. आता हे काढून घ्यायचं आहे. तर हे सगळं मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलंय, म्हणजे मिक्स करायला सोपं जातंय. आता याच्यामध्ये अगोदर हिरवी मिरची घालून घेते. जर लहान मुलं असतील तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालते. कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला, भरपूर असा कांदा घातलाय मी. टॅमॅटो बारीक चिरलेला घातलाय आणि एक बटाटा बारीक चिरून घातलाय. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडी कोथिंबीर घालायची. बघा किती छान दिसते. आणि एक अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. बघा किती छान अप्रतिम अशी ही चाट दिसते. तशीच खायलाही चटपटीत आणि छान लागते, शिवाय पौष्टिकही आहे. लिंबाच्या रसामुळे अजूनही चटपटीत झालेली आहे. तयार आहे प्रोटीनने भरपूर अशी हेल्दी चना चाट.